सांगलीतील मिरजेत बनावट नोटा बनवणाऱ्या कारखान्यावर छापा, एक लाख नव्वद हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त. सांगलीतील मिरजेत बनावट नोटा बनविणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी याचा पर्दाफाश करून एकास अटक केली आहे. अहद मोहम्मद अली शेख असं त्याचं नाव आहे. सांगली शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल एक लाख नव्वद हजार रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. संशयित अहद शेख हा बनावट नोटा वापरात आणण्यासाठी सांगली बस स्थानकात येणार असल्याची माहिती सांगली शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून अहद शेख यास अटक केली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पन्नास रुपयांच्या जुन्या पद्धतीच्या बनावट नोटा असल्याचं निदर्शनास आले. त्यानंतर त्याने मिरजेत बनावट नोटांचा कारखानाच थाटल्याची बाब समोर आली होती. पोलिसांनी छापा टाकून बनावट नोटा बनविणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केलाय.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व सांगली शहर D Y S P Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याने काल दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी नोटांचा कारखाना उद्ध्वस्त करण्याची चांगली कामगिरी केलेली आहे. काल दिनांक सात सहा चोवीस रोजी आकाशवाणी केंद्राजवळ एक इसम बनावट नोटा घेऊन त्या त्याच्या साथीदाराला वितरित करण्यासाठी येणार असल्याची खबर मिळाल्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी व कर्मचारी असे दोन पथकं तयार करण्यात आली. A P I Sagar Gode व पी एस I Mahadev Pawar यांच्या नेतृत्वाखाली दोन पथकं तयार करण्यात आली व आकाशवाणी केंद्राजवळ छाप सापळा रचला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे बातमीतील इसम त्या ठिकाणी आल्याची खात्री पटल्यावरून सदर इसमाला ओळख पटवून ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये नोटांची दोन बंडलं सापडली.
त्या पाचशे पन्नास रुपये किमतीच्या भारतीय नोटांसारख्या दिसणाऱ्या परंतु बनावट नोटा असल्याची पोलिसांची खात्री पटली. कारण नोटा बंडलातल्या नोटा हा एकाच सिरीजच्या व अनेक नोटा ह्या एकाच नंबरच्या होत्या. सुमार दर्जाची छपाई होती व साधारण दर्जाचा कागद होता. चलनी नोटातील नोटा ह्या अतिशय उत्कृष्ट कागदावर छापलेल्या असतात. तसा कागद नसल्यामुळे व एकाच चल एकाच सिरीजच्या नोटा असल्यामुळे त्या नोटा ह्या बनावट असल्याची खात्री पटली. सदर इस्माला सदर इस्माला त्याचं नाव विचारलं असता त्यांनी अहद मोहम्मद शेख, राहणार मिरज, मारुती मंदिराजवळ असं सांगितलं. सदर इस्माविरुद्ध सचिन पाटील, पोलीस कर्मचारी सचिन शिंदे यांच्या सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याच्याकडे ज्यावेळेला आम्ही तपास केला त्याने सदर अशा प्रकारच्या नोटा छपायचा कारखाना बनवल्याचा व तो मिरजेत असल्याचे सांगितल्यावरून सदर कारखान्यावर छपाई का कारखान्यावर धाड टाकण्यात आली. त्या ठिकाणी आम्हाला नोटा छपाईचे सर्व सर्व यंत्रणा, यंत्रसामुग्री, त्याच्यामध्ये प्रिंटर, स्कॅनर, डेव्हलपर, त्यानंतर ऑफसेट प्रिंटिंगचं बरंचसं साहित्य, व नोटांमध्ये असलेला वॉटरमार्क बनवण्याचं यंत्रणा, त्याचप्रमाणे बॉन्ड पेपर, बॉन्ड पेपरच्या बऱ्याच रिम, उत्कृष्ट दर्जाची शाई, त्याचप्रमाणे कट कटर, ड्रायर अशा इत ब बऱ्याच प्रकारचे मशिनरी मिळून आली. आणि नोटांची बंडलं दोन लाख रुपये किमतीची, पन्नास रुपये डिनॉमिनेशनची दोन लाख रुपये किमतीच्या बनावट नोटा मिळून आलेल्या आहेत. अर्धवट तयार झालेल्या नोटासुद्धा मिळून आल्या. एका पेजवर तीन नोटा पाटपोट अशा पद्धतीने तयार केलेल्या नोटा आहेत. पुढे दे नोटा. ह्या अशा पद्धतीच्या नोटा ह्या अर्ध्या कच्च्या तयार आहेत. ह्या कटिंग करून ह्याचं नंतर बंडल तयार करून हे वितरित करण्यात येणार होत्या. तर अशा पद्धतीचं छपाई केलेल्या अर्ध्या नोटा ह्या मिळून आलेल्या आहेत. असा एकूण तीन लाख एकोणीस हजार रुपयाची मालमत्ता पोलिसांनी जप्त केलेली आहे. पोलिसांना बनावट नोटा छापण्याचा कारखाना उद्ध्वस्त करण्यामध्ये यश आलेले आहे. धन्यवाद.
संशयित एकटाच आहेत.
आरोपीला मा मान्य न्यायालयासमोर उभं केलं असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये हाच महत्त्वाचा प्रश्न असणार आहे की तो एकटा आहे का त्याचे साथीदार आहेत. हे ही यंत्रणा आणखीन कुठे कुठे पोचलेली आहे, यामध्ये एकटा व्यक्ती करू शकत नाही असा पोलिसांनी कयास केलेला आहे. यामध्ये बरेच मोठी साखळी असण्याची शक्यता आहे. ह्याच्यामध्ये वितरित करणाऱ्या लोकांची साखळी आहे. सत्तर टक्के दरामध्ये हा या नोटा
कारखाना सुरू होता आणि आतापर्यंत किती रुपयांच्या नोटा यानं वितरित केल्यात?
हा तपासाचा भाग आहे, पण बरं आमच्या माहितीप्रमाणे हा जवळपास सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीकरता हा छपाईचं काम करत होता.